आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली तिसऱ्यांदा नवीन सरकारचा शपथविधी समारंभ आज संध्याकाळी दिल्लीत राष्ट्रपती भवन इथं होणार आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू संध्याकाळी सव्वा सात वाजता मोदी आणि त्यांच्या नवीन मंत्रिमंडळाला शपथ देतील. भारताचे शेजारी देश आणि इतर मित्र देशांचे प्रमुख या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. प्रश्नपत्रिका फोडणं आणि सॉल्व्हर गँगसारख्या बेकायदेशीर कृत्यांना रोखण्यासाठी नवीन कायदा आणून अशा गुन्हेगारांवर कडक कारवाई केली जाईल, असं उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी म्हटलं आहे. ते काल लखनौ इथं झालेल्या भरती आयोग प्रमुखांच्या बैठकीत बोलत होते. छत्तीसगडमध्ये बस्तर जिल्ह्यात सुरक्षा दलांशी काल झालेल्या चकमकीत सहा नक्षलवादी ठार झाले. पोलीस दल आणि People's Liberation Guerrilla Army military company क्रमांक सहा यांच्यात ही चकमक झडल्याचं पोलिसांनी सांगितलं. पीपल्स पार्टी कमिटीचा एक सदस्य, एक डेप्युटी कमांडर, कंपनी क्रमांक सहाचे दोन सदस्य आणि बायनार एरियाचे एरिया कमिटी सदस्य यांचा मृत नक्षलवाद्यांमध्ये समावेश आहे. महाराष्ट्रातल्या एका बँकेतून अडीच कोटी रुपयांच्या सोन्याच्या कर्जाची फसवणूक करणाऱ्या वॉन्टेड आरोपीला उत्तर प्रदेश एसटीएफच्या पथकानं अटक केली आहे. जौनपूरच्या गिरिजा शंकर तिवारीला खेवली हसनपूर इथून अटक करण्यात आल्याचं उत्तर प्रदेशचे एसटीएफचे पोलीस उपअधीक्षक प्रमेश कुमार शुक्ला यांनी सांगितलं. संबंधित आरोपी बँक शाखेचा व्यवस्थापक होता. दोन हजार तेवीसमध्ये ठाणे पोलिसांच्या हद्दीत असलेल्या बँकेतून अडीच कोटी रुपयांचा सोने कर्ज घोटाळा झाल्याची घटना घडली होती. देशातले ज्येष्ठ माध्यम तज्ज्ञ आणि रामोजी फिल्म सिटीचे संस्थापक रामोजी राव यांच्या पार्थिवावर आज हैदराबादमध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. रामोजी फिल्म सिटीमध्ये झालेल्या या अंत्यसंस्काराला तेलुगू देसम पक्षाचे अध्यक्ष एन चंद्राबाबू नायडू यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. पूर्ण सरकारी इतमामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेत गयाना इथं आज सकाळी झालेल्या सामन्यात वेस्ट इंडिजनं युगांडावर एकशे चौतीस धावांनी मात केली. वेस्ट इंडिजनं दिलेल्या एकशे चौऱ्याहत्तर धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना युगांडाचा संघ अवघ्या एकोणचाळीस धावांवर तंबूत परतला. आज संध्याकाळी आठ वाजता भारताचा सामना पाकिस्तानशी होणार आहे. हमास या दहशतवादी संघटनेच्या ताब्यातल्या चार ओलीस नागरिकांना सोडवण्यात यश आल्याचं इस्रायलनं म्हटलं आहे. गाझापट्टीत केलेल्या एका विशेष कारवाईत या नागरिकांना सोडवल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.